नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा निघालोय इंद्राला घेऊन मैदानावर. आता आलो या सोबत जो बैल आहे त्याला भरायला. आता त्यांच्या घरी निघालोय शेडवर. इकडं बघा इंद्रा भरला यार, गुलाल बिलाल करून आता. तर आता निघालोय मैदानावर. हे बघा, हे शिवाय आमच्याच गावातला सरपंच ग्रुप खेळाडू तेजस पवार यांचा. इकडे इंद्रा आहे. तर हीच गाडी पळणार आहे हा.
पाच लाख तुझा आणि प्रसन्न शुभम नवळे वांजोळी गाड्या सुटल्या.
सुटला.
गाड्या क्रमांक या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळते, गावचा साज पळतोय, सुंदर असा गाडी आणतोय भिका आलाय रावडीचा, गावचा साज शिवाचं.
आत्ताच आला पळून, गटपास झाली गाडी. इकडे शिवा खेराडे विटेकरांचा इंद्रा. सर चला सर गप.
गाड्या सुटल्या. श्री विठ्ठल रुक्मिणी देवाच्या भंडाऱ्याच्या निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला सेमी फायनल एक पळतोय आणि एक मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि लढत झाली तिघात.
आज पण हो फायनलला राहिली गाडी इंद्रा आणि शिवाजी. चांगलीच गाडी पळाली. हे वा सरपंच ग्रुप खेराडे विटा यांचा गावचाच आज इंद्रा आणि शिवा फायनलला पात्र, व्यापूर मैदान.
अरे वा वा सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि परत एक.
दोन नंबर गेला. आलो एक मिनिट. सरळ सरळ उभी कर. ए गाडी चावी या, गाडी चावी.
गाडी.